नमस्कार मंडळी, तर मी तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे मिनी कचोरीची. तर माझ्या Shweta kitchen चॅनलवर खूप खूप स्वागत तुमचं. तर मी इथे आता मैदा घेतलेला आहे मंडळी. मैदा छान असा आपल्याला मळून घ्यायचा आहे, साधं तेल टाकायचं आहे. त्यासाठी मी आता थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आणि मळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे पीठ. पूर्ण पीठ म्हणजे मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, पण जे मैद्याने खुसखुशीत होतील आपल्या कचोरी ते गव्हाच्या पिठामध्ये होणार नाही. त्याच्यासाठी मी मैदाच घेतलेला आहे. तुम्ही पण मैदाच घ्या किंवा थोडं मैदा थोडं गव्हाचं पीठ घेऊ शकता तुम्ही, पण थोडेसे नरमच होतील तरी पण. तर मी पूर्ण मैदाच घेतलेला आहे इथे. तर आता उरलेलं तेल पण आपल्याला बघ हे पण झालेलं नाही आहे, पीठ जवळ येत नाही आहे, त्याच्यासाठी मी पूर्ण 4 चमचे तेल वापरलेलं आहे इथे, पाहू शकता तुम्ही. आता डो मस्त तयार झालेला आहे मंडळी. बाहेरची कचोरी किंवा दुसरं काहीतरी आपण वस्तू आणतो, पण ते कशा पण तेलामध्ये कसं पण बनवतात, कधीचं पण ते उकळलेलं तेल असते. तर आपला इथे गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर बाहेरचं विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी सोपी पद्धत आहे, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण स्किप करू नका, तुम्ही पूर्ण बघा माझा व्हिडिओ, तर तुमच्या लक्षात येईल रेसिपी. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळायचं आहे मैद्याचं, पाहू शकता तुम्ही. खूप पातळ पण करायचं नाही, खूप घट्ट पण करायचं नाही आहे आपल्याला पीठ हे. तर आपलं पीठ तयार आहे मळून, पाहू शकता. खूप नरम पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे. छान असं डो तयार आहे, पाहू शकता. बघा छान असा नरम, खूप घट्ट पण नाही आहे, नरम आहे. तर हा आता डो 7 ते 8 मिनिटासाठी, 10 मिनटं समजा, 10 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवू. 10 मिनिटापेक्षा जास्त जरी झाली तरी चालतील. तर इथे आता मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे. तर आता मसाला तयार करायचा आहे, त्याच्यासाठी मी धणे घेतलेले आहेत 4 चमचे, आणि इथे बडीशेप घेते मी 4 चमचे. आणि हे खूप करपवायचं नाही आपल्याला, हे आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे, म्हणजे त्याच्यातला ओलेपणा असतो तो निघून जाईपर्यंतच गरम करायचं आहे. आणि थोडीशी लवंग घेतलेले आहे 3 ते 4 मी, खूप जास्त पण नको कारण तिखट होईल, त्याच्यासाठी आपल्याला तिखट केवढं आवडेल तेवढंच घ्या. आणि इथे मी काळी मिरी पण घेतलेली आहे बऱ्यापैकी. आणि छान असं हे गरम करून घेऊया, खूप करपवायचं नाही आहे आपल्याला, मंद आचेवरच हे गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. करपवलं तर खूप कडवटपणा येईल कचोरीमध्ये आणि खूप वास येईल वेगळाच. आणि इथे मी तीळ घेतलेले आहेत पांढरे थोडेसे थोडेसे म्हणजे 5 ते 6 चमचे आहेत एवढे मी तीळ घेतले आहेत. आणि ते पण गरम करून घेऊया आपल्याला. मिक्सरमध्ये वाटायला पण बरं होईल ते खुसखुशीत असे छान, आणि वास पण खमंग असा येईल कचोरीला आपल्या. तर आपला गरम मसाला भाजून झालेला आहे, खडा मसाला छान असा. तर आता आपण हे काढून घेऊया. इथे गॅस बंद करूया आपण आणि ते काढून घेऊया एका भांड्यामध्ये, म्हणजे ते थंड होईल, आपल्याला गरम गरम वाटता येणार नाही आहे म्हणून. आता इथे मी हे बघा बालाजीचे शेंगदाणे घेतले आहेत, ते पण मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हे आधी वाटून घेऊया खडे मसाले सर्व आणि बारीक असे, खूप बारीक पण करायचे नाही रब. आणि इथे मी ही आमचूर पावडर तयार केली आहे. घरच्या आम्ही आंब्याच्या सीझनला कच्च्या आंब्याची कापी सुकवून घेतो आणि ते सुकवून ठेवतो मीठ लावल्यावर, मीठ लावून ते आपण कशात पण वापरू शकतो. तर इथे मी हळद पण टाकून घेतलेली आहे आणि लाल तिखट, तुम्हाला केवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घ्या. तर मसाले आपले हे बघा बारीक केलेले आहेत मिक्सरमध्ये छान असे. तर मंडळी आपण घरचे मसाले वापरून सर्व हे ते मस्त बनवत आहेत कचोरी. तर मी साखर टाकायला विसरलेली आहे, त्याआधी एक सांगायला विसरली तुम्हाला, ह्याच्यामध्ये हिंग आणि जिरं पण टाकलेलं मी, तर ते व्हिडिओमध्ये पण दाखवलं नाही, माझ्या लक्षातच नाही राहिलं. तर मी इथे हिंग अर्धा चमचा आणि 2 चमचे जिरं टाकलेलं होतं. तर आता हे आपण शेंगदाणे आणि गाठे वाटून घेऊया मिक्सरमध्ये छान असे, खूप बारीक पण नाही होऊ दे आणि खूप जाड पण नाही ठेवायचे आहेत आपल्याला. हे बघ झालेलं आहे आपलं वाटून.
पाहू शकता तुम्ही, मस्त असं आपला मसाला तयार करूया आपण. मंडळी, माझा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. ह्याच्यामध्ये दोन्ही साहित्यामध्ये तेल जास्त असल्यामुळे शेंगदाण्यामध्ये पण तेल होतं आणि गाठे घेतले शेवगाठे त्याच्यामध्ये पण तेल होतं, त्याच्यामुळे तेल खूप सुटलेलं आहे त्याला. आणि इथे मी आता थोडंसं मीठ अख्ख्या अख्ख्या साहित्यामध्ये मी 1.5 चमचा पूर्ण मीठ वापरलेलं आहे, जास्त पण नाही वापरलं आहे. मग जेवढं लागेल त्यानुसारच वापरलेलं आहे, कारण आपल्या गाठे पण होते त्याच्यामध्ये पण मीठ होतं आणि शेंगदाणे घेतलेले आपण त्याच्यात पण मीठ होतं, त्यानुसार मी मीठ इथे घेतलेलं आहे. तर आपला मसाला ही तयार आहे. ही चटणी आपण पाणीपुरीमध्ये गोड आंबट चटणी वापरतो ना, ती चटणी आहे ही. तर मी ती 2 चमचे वापरून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी, म्हणजे गोळा होईल त्याचा. आणि आपण थोडंसं तेल पण वापरून घेऊया 2 चमचे. तर गोळा आपला तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. पहा, मस्त असा मसाल्याचा गोळा, खमंग असा वास सुटलेला आहे घरामध्ये. असा मस्त लिंबूच्या आकाराचा लिंबू एवढा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जे पिठाचा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडा छोटा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये बसून आपण गोळा करू शकतो. पहा, छान असा कलर पण छान आलेला आहे. खायला पण या कचोऱ्या खूप छान लागल्या, सगळ्यांना आवडल्या. असे गोळे हे एवढ्याशा साहित्यामध्ये मी 20 ते 25 गोळे करून घेतलेले आहेत मी मसाल्याचे. आणि पिठाचा आपण जे पीठ मळलं आहे त्याचे पण गोळे तेवढेच झालेले आहेत. आपण घरच्या घरी एवढं बनवलं आहे आपण, तर ते कमी साहित्यामध्ये आपण व्यवस्थित सर्वजण खाऊ शकतो असं बनलेलं आहे हे. आपण विकत आणलो तर हे जवळजवळ 200 ते 250 रुपयाचं आहे, एवढा काही खर्च झालेला नाही आहे आपल्याला. तर घरच्या घरी बनवून व्यवस्थित आपण आपल्या माणसांना खायला देऊ शकतो छान असं, बाहेरचं आणण्यापेक्षा. तर बघा मंडळी, ही रेसिपी खूप आवडेल तुम्हाला. तर असे आपण सर्व गोळे करून घेऊया छान असे. आणि त्याच्यामध्ये आपण जे मसाल्याचं साहित्य जे बनवले आहे आणि त्याचे गोळे ते आपण त्याच्यामध्ये भरून घेऊया.
छान असे सर्व गोळे करून घेत आहे मी. बघा मंडळी, आता आपण त्याच्यामध्ये जो आपण मसाला बनवला आहे त्याचा गोळा टाकून घेऊया. या पद्धतीने असं इथे भरायचं आहे आपल्याला, लाटायचं नाही आहे किंवा काय करायचं नाही, हातावरच सर्व बनवून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित एका साईडने असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मस्त मध्ये गोळा हे शिरवत आपण दाबून दाबून वरचं थोडंसं उरलेलं पीठ आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. तर गोळा आपला तयार झालेला आहे मंडळी, पहा. तर असे आपण सर्व गोळे करून घेतलेले आहेत. तर आपण हे मंद आचेवर तेल तापत ठेवलेले आहे मी गोळे करता करता. तर तेल खूप हाय फ्लेमवर करायचं नाही आपल्याला, तापवायचं नाही आहे, उकळवायचं नाही आहे. तर मी इथे आधी पीठ टाकून बघितलं आहे, म्हणजे आपल्याला कळते की किती आपलं तेल तापलेलं आहे ते. त्याच्यानंतर मंद आचेवरच हे कचोरी फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. 7 ते 8 मिनटं लागतात मंडळी हे फ्राय करायला. एक बॅचमध्ये जे फ्राय करतील ते 7 ते 8 मिनटं लागतात मंद आचेवर करायचे आहेत आपल्याला हे फ्राय, म्हणजे जेणेकरून आपला आतला मसाला पण फ्राय झाला पाहिजे यासाठी. आणि डायरेक्ट आपल्याला धारीने हलवायचे नाही आहे, चमच्याने आधी मस्त फिरवून घ्यायचे आहे, म्हणजेच तेलामध्ये खेळवत खेळवत त्यांना फ्राय करायचे आहे. तर आपल्या कचोरी एक बॅचमध्ये फ्राय झालेल्या आहेत मंडळी, पाहू शकता तुम्ही, छान असा कलर आलेला आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. पहा किती मस्त कलर आलेला आहे. खाण्यासाठी रेडी आहेत, पण गरम आहेत मंडळी. <laughs> छान कलर आलाय. तर असे मी सर्व फ्राय करून घेत आहे. कचोरी आपल्या रेडी आहेत. जर तुम्हाला आवडला असेल माझा हा नवीन मेनू तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढची रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल यासाठी. आणि खायला या कचोरी. धन्यवाद.